ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री ज्ञानेश्वराय नमः. श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका. पांडवाश्चैव किमकुर्वत सज्जन. तरी पुत्रस्नेहे मोहितो धृतराष्ट्र असे पुसतो. म्हणे संजया सांगे मातु कुरुक्षेत्रींची जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले असती व्याजे झुंजाचेनी. तरी तेही येतुला अवसरी काय कीजत असे एर एरी ते झडकरी न करी प्रजगती. दृष्ट्वा तु पांडवानीक व्यूढ दुर्योधनस्तदा आचार्यमुपसमय राजा वचनमब्रवीत पश्चेता. पांडुपुत्राणामाचार्य महती चमूस व्यूढा द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. तिये वेळी तो संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रबळी पसरले कृतांतमुख घनदाट उठावले एकवा जैसे उसळले कालकूट धरी कवन ना तरी वडवानल साधुकला प्रलय वाते पोखला सागर शोषुनी उधवला अंबरासी. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर अवगमले भयासुर तिये काळी. ते देखोनी दुर्योधन आवेरिले कवने माने जैसे न गणिजे पंचानने गजघट्टा ते. मग द्रोणापायी आला तया ते म्हणजे हा देखिला.
कैसा दळभार उचलला पांडवांचा. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते रचिले अति बुद्धिमत्ते द्रुपदकुमरे. जो का तुम्ही शिक्षापिला विद्या देऊनी कुरुठा केला तेणे हा सैन्यसिंधु पाखरिला. देख देख. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुनसमा युधि. युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. आणिकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. जे बळे प्रौढी पौरुखे भीमार्जुनांसारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची. येथ युयुधान सुभटु आला असे विराटु महारथी श्रेष्ठु द्रुपद वीर. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान्. पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवो युधामन्युश्च विक्रान्त. उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदी चेकितान वीर विक्रांतु उत्तमौजा शैब्य हा कुंतिभोज पाहे. येथ युधामन्यु आला आहे आणि पुरुजितादी राय हे सकळे देख. हा सुभद्रा हृदय नंदनु जो अपरुणवार्जुनु तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु देखे द्रोणा. आणिकही द्रौपदीकुमर हे सकळही महारथी वीर. मिती नेणिजे परी अपार मिनले असती.
रामकृष्ण हरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान्ब्रवीमि ते. भवान्भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. आता आमुच्या दळी नायक जे रूढ वीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगिजती. उद्देशे एक दोनी जाईजती बोलोनी. तुम्ही आदि करुनी मुख्य जे जे. हा भीष्म गंगानंदू जो प्रताप तेजस्वी भानू रिपुगज पंचाननू कर्ण वीर. या एकेकाचेनि मनोव्यापारे हे विश्व होय संहरे. हा कृपाचार्य न पुरे एकलाची. एथ विकर्ण वीर आहे. हा अश्वत्थामा पैल पाहे. याचा आडधरू सदा वाहे कृतांत मनी. समितिंजयो सौमदत्ती अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविता नानाशस्त्रप्रहर्ता सर्वे युद्धविशारदा. ऐसे अनेकही बहुत आहती जयांचिया बळा मिती दाताही नेने. जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार पूर्त हो का जे अस्त्रजात येथुनी रूढ. हे अप्रतिम मल्ल जगी पुरता प्रताप अंगी परी सर्व प्राणी मजचिलागी आराईले असती. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचूनी न स्पर्शे मी सर्वस्व या तैसे सुभटांसी. आमुचिया काजाचे नि पाडे. देखती आपुले जीवित्व थोकडे. ऐसे निरवधी चोखडे स्वामिभक्त. झुंजती कुळकणी जणती. कळे कीर्तीस जिती. हे बहु असो क्षास्त्रनीती येथोनिया. ऐसे सर्वापरी पुरते वीर दळी आमुते. आता काय गणू यांते अपार हे. अपर्याप्त तदस्माक बल भीष्माभिरक्षितम. पर्याप्त त्विदमेतेषां बल भीमाभिरक्षितम. वरी क्षत्रियांमाजी श्रेष्ठु जे जगज्येष्ठी जगी सुभटु. तया दळवैपणाचा पाटू भीष्मासी पै. आता याचेनि बळे गवसले. हे दुर्ग जैसे पन्नासिले. येणे पाडे थोकुले लोकत्रय. आधीच समुद्र पाही. तेथ दुवाडपणा कवना नाही. मग वडवानळ तैसे याही. विरजा जैसा ना तरी प्रलय वह्नी महावातु. या दोघा जैसा संघातु. तैसा हा गंगासुतु. सेनापती. आता येणेसी. हे पांडव कीर थोकडे. वरचिलेनि पाडे. दिसत असे. वरी भीमसेनु बेथु. तो जाहला असे सेनानाथु. ऐसे बोलोनिया मातु सांडिली तेणे. अयनेषु च सर्वेषु. ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.